नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट नरखेड, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एक अनेक वर्ष झालं शेळ्या राखतात त्या शेळी पालकाबरोबर आपण चर्चा करत आहोत. मग शेळी पालनाची माहिती जरा जाणून घेऊ. नमस्कार.
हा, नमस्कार.
नाव सांगा की.
पोपट महादेव जगताप.
जगताप साहेब, आपले शेळ्या किती दिवस झाले तो?
शेळ्या लय दिवस झाले, शेळ्याची काय पिढीच गेली माझी.
पिली गेली म्हणजे काय झालं हो नेमकं?
न आयुष्यच गेलं मला शेरडात.
बर, म्हणजे अनेक वर्ष झालं शेळ्या राखताय.
अनेक वर्ष झाले शेरड राबतोय.
आता आपली लहान मोठी किती आहे ती?
लहान मोठी 40-45 आहे.
45?
हां, 45.
40 ते 45. बर बर बर. मग इतक्या वर्षाच्या तुमच्या अनुभवातनं शेळी पालकांना जरा माहिती भेटावी म्हणून आपण तुमचा व्हिडिओ काढतोय. काय म्हणजे विशेष असं काय, तुम्ही कसं सांभाळावं काय?
तर विशेष सांभाळायचं कसं आहे, लय खटरखाना बी सांभाळून उपयोगाचा नाही.
बर.
पिली लाभत नाही ती, अडचण दूर होती त्यांना, अडचण जास्त होती.
हां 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 हां.
त्याच्यामुळं ती कसं आहे, त्याला मर लागते.
म्हणजे कसं करायला पाहिजे असं तुमच्या मनानं वाटतंय?
मोजकी शेरड एक 10-12 शेरड,
बर, की भरपूर हो.
10 शेरड म्हणजे कंट्रोल कसं आहे. आता माझं कसं आहे, मी असं वाढवतो ती विकतच नाही लवकर, वर्ष वर्षाची बुकडं आहे ती माझ्याकडे,
बर बर बर. म्हणजे इथे ठेवायला नको आहे ती.
ठेवायला नको आहे ती, तर माझ्या हायगेमुळं राहते ती. पण त्याच्यामुळं जास्त म्हणजे त्याचा उपयोगच होत नाही त्याचा काय, आणि दाटी जास्त होती.
हां हां हां. फायदा. हां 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 हां.
थोडक्या रानात घातलं तर खायचं कमी मिळतं त्यांना, असं होतं.
बरोबर आहे. आणि म्हणजे फायदा व्हायच्या ऐवजी नुकसान होतंय, क्वालिटी त्याची खराब होते.
नुकसान लय होते, क्वालिटी खराब होती आणि अंगात ताकद राहत नाही जास्त असल्यामुळे.
बर बर बर. मग आपला विकायला एवढा उशीर का लागतो?
विकायला आपला आपला घाळपणा आपल्याला बघतो, दुसरं काय नाही.
बर बर बर.
हां, बाजारला न्यायचं म्हणलं तर शिरड सोडाय कोण नसते, एकलपाई असते, त्याच्यामुळेही राहते असं.
हां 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 हां. म्हणजे बाजारला न्यायचं म्हणलं तर त्याला वेळ.
न्यायची म्हणलं तर वेळ लागतो, बाजारात गेलं की टाईम लागत जास्त, पुन्हा शिरड सोडाय कोण नसते म्हणून बाजारला जात नाही.
बर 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 बर. त्याच्यामुळे इथं तशीच ठेवण्यात.
ही अशी ठेवण्यात जास्त झाली ती, त्याच्यामुळं ती कसं एक दाटी बी लई होती त्यात,
हां,
थोडकं जागा थोडका असतो, दाटी लई होती,
त्याच्यामुळे निगा होईना.
निगा होईना ती.
बरोबर आहे की.
पण ती मुचकी राहणं मला सुद्धा आठवायला लागलं की शेरड एक 7-8-10 शेरड चांगल्या पद्धतीची क्वालिटीची सांभाळून आपलं उत्पन्न काढलेलं भारी वाटतं, एवढा खटरखाना पाळण्यापासून.
म्हणजे म्हणजे थोडक्यात असं आहे की आता तुमच्याकडून जे घडतंय, आता ह्याला काय म्हणायचं नेमकं आता ह्याला?
हां, ह्याला आपली चूक म्हणा, शिरराखीची चूक आहे, बाकी काय नाही.
हां, म्हणजे ही तुमच्याकडनं चूक घडली, ही कोणाकडनं घडू नये.
हां, कोणाकोण घडून हां, मुचकी शेरड सांभाळणे, शेरड यायला झाली की मागची पिली पाक इकणे आणि येण तेवढे ताब्यात घेणे, ती ते आता लांब जाते, त्या वड्या जाते
बरोबर आहे की. मोजकी शेळ्या सांभाळून आपलं. हां, लांब गेली, कुठे गेली हो? बर.
लई पुढे शेरड फिरलेली ती नाही भागात.
हां हां हां. म्हणजे अशा पद्धतीनं काळजी घ्यावी.
अशा पद्धतीनं काळजी घ्यावी, बाकीचं काय नाही.
रोज असंच फिरवताय.
हा, रोज असंच फिरतो मोकळी.
बर.
लांब गेली, माझ्यामुळे तुम्हाला त्रास होईल.
हां.
धन्यवाद.
हां, धन्यवाद.